श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, वार गुरुवार 22 जानेवारी या दिवशी आलेली आहे माघी गणेश जयंती. या दिवशी बघा आपल्याला आपल्या मुलांची प्रगती व्हावी यासाठी एक उपाय करायचा आहे. उपाय म्हणजे गणपती बाप्पाला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. मग त्याचबद्दल आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा, कोणती वस्तू आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायची याचबद्दल आपण अगदी सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, वार गुरुवार 22 जानेवारी या दिवशी आलेली आहे माघी गणेश जयंती. अतिशय म्हणजे गणपती बाप्पाचे तत्व जे आहेत ना ते हजार पटीने सक्रिय असतात, म्हणून आपल्याला या तत्वांचा लाभ करून घ्यायचा आहे. बघा, आईनं म्हणजे प्रार्थना ही देवालाही म्हणजे जेव्हा आई नेहमी म्हणते आईची प्रार्थना ही देवालाही मान्य करावी लागते. मग माघी गणेश जयंती म्हणजे गणपती बाप्पाचा जन्मदिवस. या दिवशी केलेली सेवा थेट बाप्पांच्या चरणीच आपली. मग आपण रोज तर पूजा करतो, पण असं काय आहे की बाबा आपल्याला या आजच्या दिवशी ब्रह्मांडात गणेश तत्व खूप म्हणजे लाखो पटीनं सक्रिय असतात. म्हणूनच आपल्या मुलांच्या जीवनातील अडचणी, अभ्यासात प्रगती न होणे, शिक्षण तर खूप झाले पण नोकरी मिळत नाही, जे काही दोष आहेत यासारखे दोष दूर होण्यासाठी, आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगदी उपाय केल्यावर तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच तुम्हाला फरक जाणवायला लागेल. आता गणपती बाप्पाला प्रिय असलेली वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे, पण ही वस्तू अर्पण करताना देखील आपल्याला योग्य पद्धतीनं शास्त्राला अनुसरूनच ती वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे. पण आपल्याला या दिवशी आता गणपती बाप्पांचे जे काही तत्व आहेत ते सक्रिय आहेत म्हणून काही उपाय देखील करायचे आहेत, आपल्या मुलांसाठीच करायचे आहेत. माघी गणेश जयंतीच्या मुहूर्तावर मुलांच्या भविष्यासाठी आपल्याला काही मुलांची प्रगती व्हावी म्हणून उपाय करायचे आहेत. आता बघा, या दिवशी मुलांच्याच हातून बरं, किती छोटं बाळ असलं तरी आईनं हात धरला तरी चालते. बघा, अगदी 21 दुर्वांची जुडी मांडीवर घ्या, समजा छोटा असेल, करण्या इतपत योग्य असतील मुलं त्यांना करायला सांगा आणि 21 दुर्वांची जुडी आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे. तसेच शमीपत्र, मुलांच्या अभ्यासात मन नसेल लागत तर शमीची 5 पानं गणपतीच्या चरणी अर्पण करायला सांगा आणि त्यातील एक पान पुस्तकाच्या पानात ठेवायचं आहे.
तसेच गणपतीला अष्टगंधाचा गंध लावायचा. तुपामध्ये वाटल्यास अष्टगंध नसेल तर हळद मिक्स करायची आणि हा तुपामध्ये हळद मिक्स केलेला गंध लावायचा. याने नकारात्मकता आपल्या पाठीमागची दूर होते. अथर्व शीर्ष मुलांना जर नसल वाचता येत, मुलं वाचायला ऐकत नसतील, मोबाईलवरती लावून द्या, त्यांच्या कानावरती शब्द पडतील. तसेच गणपती बाप्पाच्या चरणांचा स्पर्श केलेला एक लाल धागा मुलांच्या उजव्या हाताच्या मनगटावर बांधायचा. थोडक्यात हे रक्षा कवचच. आता पिवळ्या फुलांचा उपाय, जर समजा तुमच्या मुलांचं खूप शिक्षण झालंय, नोकरी आहे पण यश नाही पाहिजे तसं, मग पिवळी फुलं आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवा. तसेच तुम्ही या दिवशी हे जी गणेश जयंती आहे ह्याला तिळकुंद म्हणजे तिळाचं खूप महत्त्व आहे, म्हणून आपल्याला तिळाचे मोदक किंवा तिळाची पोळी, तिळगुळ तरी गणपती बाप्पाला नैवेद्यामध्ये अर्पण करायचं आहे. पांढऱ्या कागदावर हिरव्या शाईने ओम लिहून तो मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत उत्तर दिशेला लावा. तसेच मुलांना दररोज सकाळी किंवा मग संध्याकाळी 11 वेळा गायत्री मंत्र म्हणण्याची सवय लावा. मुलांच्या हातून गणपतीला रुद्राक्ष किंवा स्फटिक माळ अर्पण करावी आणि नंतर ती मुलांच्या खोलीत ठेवावी. तसेच मधाचा देखील प्रभावी वापर कुठे आणि कसा करावा? शास्त्रानुसार मध हा ग्रहांच्या दोषांना शांत करण्यासाठी आणि बुद्धी तल्लख करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. आता मधाचे काही उपाय जे आहेत तर ते आपण पाहणार आहोत. गणपतीला अभिषेक सर्वात प्रभावी. माघी गणेश जयंतीच्या दिवशी गणपतीच्या मूर्तीवर मधाने अभिषेक करावा. आता अभिषेक करताना मुलांचे नावे घ्यावे, त्यानंतर बाप्पाला स्वच्छ पाण्याने स्नान घाला. यामुळे मुलांच्या वाणीत गोडवा येतो आणि त्यांचे व्यक्तिमत्व जे आहे तर ते प्रभावी होते. त्यानंतर बघा, आपण जिभेवर ओम लिहा. अनेक जुन्या परंपरामध्ये सांगितले आहे की शुभ मुहूर्तावर जर आपण मधाने मुलांच्या जिभेवर चांदीच्या काडीने किंवा उजव्या हाताच्या अनामिकेच्या समजा बोटाने जर ओम लिहिलं मुलांच्या जिभेवर किंवा श्री लिहावा, यामुळे मुलांची बुद्धी तल्लख होते आणि त्या विद्येची प्राप्ती होते. तसेच पिंपळाच्या पानावर मध, जर समजा तुम्हाला नोकरीत यश मिळत नसेल तर एक पिंपळाचे पान घ्या, त्यावर मधाने मुलाचे नाव लिहा आणि ते पान वाहतुकीच्या म्हणजे बघा आता जे पाणी वाहत आहे त्या पाण्याचा प्रवाह चालू आहे त्या पाण्यात सोडा किंवा मग गणपतीच्या मंदिरात जाऊन अर्पण करा. आता मधाचा गणपती बाप्पाला समजा आपल्याला मुलाला खाऊ घालणे, बाप्पाला मधाचा नैवेद्य दाखवून त्यातील थोडा मध प्रसाद म्हणून मुलाला चाटवा. अगदी एका वाटीमध्ये मध नैवेद्य म्हणून ठेवा आणि त्यातीलच मुलांना देखील एक चाटण केल्यावर आणि चाटवा, म्हणजे बघा मुलांची अभ्यासात प्रगती होईल.
आता हे झाले आपल्या मुलांची अभ्यासात असो, आपल्या मुलांच्या जीवनातील अडथळे दूर होण्यासाठी अगदी छोटे छोटे उपाय. मध तर अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये असतो, नवं काही विकत आणायचंच नाही. मग या दिवशी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एक वस्तू गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे. आता ती वस्तू म्हणजे बघा आपल्या प्रत्येकाला माहिती आहे, शमीचे पान आणि गुळाचा खडा. हे जर आपल्याला बघा या माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही अर्पण केलं तर अगदी 24 तासात तुमच्या मुलांच्या म्हणजे प्रगतीमध्ये तुम्हाला बदल दिसू लागतील. मुलांना खरंच म्हणजे तुम्हाला असे बदल जाणवतील. आता हा उपाय कसा करायचा, तर माघी गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं, स्वच्छ लाल वस्त्र परिधान करायचं, एका तांब्याच्या ताटात 21 शमीची पानं आणि एक छोटा गुळाचा खडा घ्यायचा. आता सर्वात महत्त्वाचं आहे आपल्या मुलाचे नाव आणि गोत्र. मुलाचं नाव आणि गोत्र मनातल्या मनात बाप्पाला सांगा की हे देवा, माझ्या मुलाची प्रगती होऊ दे. ही शमीची पाने एका लाल धाग्याने बांधून त्याची लहान माळ तयार करा आणि ती बाप्पाला अर्पण करा. किंवा मग अगदी शमीचे पानं बाप्पाच्या चरणी अर्पण केले तरी देखील चालेल. यामुळे मुलांच्या अभ्यासात प्रगती, नोकरीसाठी जर त्यांनी काही समजा प्रयत्न असतील त्यामध्ये देखील यश मिळेल. आता आपल्याला फक्त एवढ्यावरच थांबायचं नाही, आपल्याला एक मंत्र सुद्धा आहे तो मुलांचे समजा अभ्यासासाठी समजा अभ्यासाच्या टेबलावर गणपतीच्या डाव्या सोंडीची छोटी मूर्ती किंवा फोटो ठेवा. आईने मुलांच्या हातून माघी गणेश जयंतीला नक्कीच दुर्वांची जुडी गणपतीला अर्पण करून घ्यायची, यामुळे बुद्धी तल्लख होते. तसेच गणपती बाप्पाला तीळ अर्पण करा, गंध लावा, अष्टगंध असेल नसेल तर नक्कीच तुम्ही पूजेच्या दुकानातून अष्टगंध देखील घेऊन या आणि जेवढ्या आपण सेवा करणार आहोत तेवढ्या आपल्या मुलांकडून देखील नक्की करून घ्या. बघा मुलांची प्रगती खूप होईल. जर आता कोणाला समजा शक्य होत नसेल असं मुलांना करणं, तर आईनं जरी हे आपल्या मुलासाठी सगळे उपाय केले तरी देखील चालेल. या दिवशी आपल्याला बघा होईल तेवढं गणपती अथर्व शीर्ष, तसेच गणपती बाप्पाचा स्तोत्र, आपल्याला होईल तेवढ्या सेवा करायच्या आहेत. यामुळे आपल्याला गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होईल. आपल्या मुलांच्या जीवनातील विघ्न, अडचणी, समस्या या देखील दूर होतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.